आता मला नाव घेऊन सांगायला का हरकत नाही. आता दिलीप कोल्हेला एक कार्यक्रम घ्यायला सांगितलं पक्षानं, सिंदूर, ज्यावेळेला सिंदूर प्रकरण झालं, मग सिंदूर प्रकरण झालं, पक्षाच्या वतीनं कार्यक्रम घेण्यास सांगितलं, परंतु त्यावेळेला आम्ही संपर्क साधला तर त्यांनी स्पष्ट म्हणले की मी Solapur शिवसेनेचा समन्वयक नाही, मला कोणी पत्र दिलेलं नाही, त्याच्यामुळं मी कार्यक्रम घेणार नाही. मग मला ह्या दिलीप कोल्हेला सांगायचं आहे की मग तुम्ही समन्वयक नाही म्हणता, मग तुम्ही लोकसभेचे पैसे कसे घेता हो समन्वयक म्हणून ब-, ब-, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडून किंवा इतर उमेदवाराकडून? हां, तुम्हाला लोकांनी, तुम्हाला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या घरात येऊन विचारलं की तुम्ही भा-, भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडनं पैसे घेतलेत म्हणून, मग तुम्ही त्यांना उलट, अ, काही न करता तुम्ही दुसऱ्या पक्षाचा प्रचार करा म्हणून सांगितलं. आम्ही व्हिडिओ आहे, दिलीप कोल्हे किती जरी खोटं बोलायचा जरी प्रयत्न केला तरी आमच्याकडे व्हिडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. ते देणाऱ्या पैशांनी त्यांनी दिलं आहे आणि त्यांनी घेतलं आहे, ह्यांनी को-, पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला वाटलं नाही. अति महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी जे काय शहरात उचापती करताय, पक्ष संघटना वाढवण्याच्या ऐवजी बाकीच्याच त्यांनी काम करत असं माझी विनंती आहे. दिलीप भाऊ, आपण आता व-, तुमचं वय झालं आहे, माझंही वय झालं आहे, आपण अशा भानगडी न करता आपण जिथं राहतो तिथं प्रेमानं, आस्थेनं आणि निष्ठानं काम करायला पाहिजे. माझं मी स्पष्ट मी स्पष्ट सांगणार आहे कुणालाही, मी पवार साहेबाकडं मी एकमेव सोलापुरातला कार्यकर्त्याला मागासवर्गीय एकटा असेल की जे तीस वर्ष त्यांच्यासोबत मी काम केलं, यस काँग्रेसपासून ते, अ, शिवसेनेत प्रवेश करेपर्यंत. पण मी कधीही सांगितलं नाही मला पवारसाहेब वै-, व्य-, व्यक्तिशः ओळखतात म्हणून. मी कधी असं म्हणजे, अ, काही चुकीचं काम केलं नाही, पक्षाच्या विरोधात काम केलं नाही. मी अनेकांना पक्षात बाहेरच्याला आणून मी पक्षात आणून त्यांना मोठं केलं आहे, पण कधी आम्ही असं म्हणलं नाही तुम्ही मला काय केलं नाही. पण एक खरं आहे, मला ज्यांनी डिवचलं आहे राजकारणात, मग ते काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे असतील, मी त्यांना संपवलं आहे. मला संपवण्यात मी त्यांना संपवलं आहे. भला मला काही नाही मिळू दे, पण समोर समोरच्याची मी जिरवली. मग ते माजी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, सगळ्यांचं राजकारण मी संपवलं आहे. मी काय लय मोठा कार्यकर्ता नाही किंवा काय नाही, परत शहरा शहरातील सर्व शिवसैनिक, माझे बांधव, माता भगिनी, ह्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे.
मी अनेक मुख्यमंत्री पाहिलेत, पण आदरणीय संवेदनशील शाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या विचारावर निष्ठा ठेवून राजकारण करणारा हा एकमेव नेता आहे जो महाराष्ट्राच्या तोडीला आता त्याच्याशिवाय दुसरं कोण मुख्यमंत्री होऊ शकत नाही आणि होणार बी नाही. मग ह्या माणसाला मोठं केलं तर आपण मोठं होत आहे. Solapur शहर जिल्हा लोकसभा प्रिमायसेसमधील तमाम शिवसैनिक, माता भगिनी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना माझे हात जोडून विनंती आहे की आपापसातील ज्या काही मतभेद आहेत ते आपण विसरून जाऊन भविष्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका यांच्यावर पक्षाचा झेंडा कसा फडकेल आणि त्यासाठी काय करता येईल, जर तमाम सर्व शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून एका रात्रीत जरी विचार केला जज- जरूर ह्या सोलापूरच्या महापालिकेत भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. हा माझा दावा आहे. दावा म्हणण्यापेक्षा मी एकोणीसशे पंच्याहत्तरला करून दाखवला आहे की भगवा कसा फडकवला पाहिजे. तर शिवसैनिकाच्या मनात जर भगवा फडकवायचा जर विचार ठरला तर सोलापुरात काही असं अशक्य नाही, जरूर भगवा फडकेल. म्हणून सर्वांनी आपापले मतभेद विसरा आणि पक्ष बळकट होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.